नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर पाचोऱ्यात भव्य तिरंगा यात्रा भारतीय सेनेच्या सन्मानार्थ सर्वपक्षीय एकत्र सहभाग दिसून आले. पाचोरा, 25 मे 2025 रोजी रविवारी ऑपरेशन सिंदूर या भारतीय सेनेच्या यशस्वी लष्करी मोहिमेनंतर देशभरात देशभक्तीचा गजर दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर पाचोरा शहरात भारतीय वीर सैनिकांच्या सन्मानार्थ एक भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. शहरातील विविध भागातील नागरिक, सामाजिक संस्था, विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले. ही तिरंगा यात्रा सकाळी 9 वाजता भारत डेअरी स्टॉप, कृष्णापुरी येथून सुरुवात झाली. पुढे यात्रा आठवडे बाजार, गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हुतात्मा स्मारक येथे समाप्त झाली. संपूर्ण मार्गात देशभक्तीपर घोषणांनी आणि भारत माता की जय, वंदे मातरमच्या जयघोषांनी वातावरण भरवलं होतं. यात्रेमध्ये आमदार किशोरआप्पा पाटील, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्यासह विविध पक्षांचे स्थानिक नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित नागरिक सहभागी झाले. ही तिरंगा यात्रा सर्व पक्षीय एकत्रितचे प्रतीक ठरलं. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अनेकांनी हातात तिरंगा घेतला होता, तर काही जणांनी सैनिकांच्या देशात देशभक्तीचे नारे देत जनजागृती केली. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारतीय सेनेने शत्रू विरोधात केलेल्या निर्णायक कारवाईमुळे संपूर्ण देशभरात देशप्रेम जागृत झालं आहे. त्या पार्श्वभूमीवर पाचोऱ्यातील ही तिरंगा यात्रा सैनिकपर्यंत कृतज्ञता व्यक्त करणारा एक भावनिक आणि ऐतिहासिक क्षण ठरला. ही यात्रा शांततेत पार पडली असून पोलीस प्रशासन व समाजसेवी संस्थांनी उत्कृष्ट संयोजन करून यशस्वी आयोजन केले आहे. आमदार किशोरआप्पा पाटील तसेच माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचे आपण विचार जाणून घेऊया.
मी निश्चितपणे आवाहन केल्याप्रमाणे पाचोरा तालुक्यातील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सैनिक, डॉक्टर, वकील, देशप्रेमी, माता भगिनी आणि बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण आव्हान केलं आणि आव्हानाप्रमाणेच सर्व पक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या सुंदर अशा रॅलीमध्ये समाविष्ट झाले. नुसता समावेशच झाला नाही, तर संपूर्ण गावामध्ये या तिरंगा रॅलीवर सुंदर असं फुलांचा वर्षाव करून आमच्यासह या देशभक्तांचं, देशप्रेमींचं, देशवासियांचं आणि सैनिकांचं मनोबळ वाढवण्याचं काम या संपूर्ण शहरातील जनतेने केलं. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि खास करून आज मला या ठिकाणी अभिमानाने सांगावंसं वाटतं की आमच्या नगरदेवळ्याच्या एक शहीद झालेल्या जवानाच्या मातोश्री आमच्या ह्या रॅलीमध्ये त्यांनी समावेश केला. रॅलीमध्ये त्या सहभागी झाल्या आणि रॅलीमध्ये सहभागी होऊन आम्ही आज त्यांचं पूजन करताना भारत मातेचंच पूजन केले की काय असा भास आज आम्हाला होतोय. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपला मुलगा या देशासाठी गमावल्याच्या नंतर सुद्धा अतिशय स्फूर्तीने त्या या देशाच्या तिरंगा रॅलीमध्ये समाविष्ट झाल्या. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्व पक्षीय सर्व देशप्रेमींचं मी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
तारखेला पाचोरा शहरातील सगळे पक्षीय, सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेल्या आवाहनानुसार आज पाचोरा शहरामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली. जनतेने उत्स्फूर्त असा सहभाग या रॅलीमध्ये घेतलेला आहे. व्यापारी असतील, कष्टकरी असतील, सर्व समावेशक अशी ही रॅली या ठिकाणी शहरामध्ये निघाली आणि ज्या मार्गाने ही रॅली आली त्या मार्गाने देखील नागरिकांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलेलं आहे. मी आपल्याला एवढंच सांगेल की आजच्या रॅलीमध्ये जो अद्भुतपूर्व असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला त्यावरून आज देशाप्रती लोकांचं जे प्रेम आहे ते आज उफाळून आलेलं आहे. अनेक लोकांनी घोषणांनी हे शहर दुमदुमून सोडलं. देशभक्तीपर गीतांनी या ठिकाणी जी या इथपर्यंत आले, सगळ्यांनी या ठिकाणी सहभाग घेऊन आज सैनिकांचं मनोबल कसं वाढेल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. पुन्हा एकदा सगळे लोक, नागरिक शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील, जे जे सहभागी झाले त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.